दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
रोहा तालुक्यातील घोसाळे जिल्हा परिषद मतदारसंघातून शिवसेनेने सर्वसामान्य व गोरगरीब कुटुंबातील उर्वशी वाडकर यांना उमेदवारी दिल्याने मतदारसंघात समाधानाचे वातावरण आहे. सामान्य घरातील उमेदवार असल्यामुळे नागरिकांमध्ये आपुलकीची भावना असून गावोगावातून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. महिलांसह युवक व ज्येष्ठ नागरिकांचा वाढता सहभाग प्रचारात दिसून येत आहे. उर्वशी वाडकर यांचे पती उद्देश वाडकर हे गेल्या अनेक वर्षांपासून सामाजिक व राजकीय जीवनात सक्रिय आहेत. गोरगरीब, कष्टकरी आणि सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणी सोडवण्यासाठी ते नेहमी पुढे असतात. गावातील समस्या असोत किंवा वैयक्तिक अडचणी, तत्काळ मदतीसाठी धावून जाणारे व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्यावर जनतेचा मोठा विश्वास आहे. या मतदारसंघात आमदार महेंद्र दळवी यांनी रस्ते, पाणीपुरवठा यांसाठी महत्त्वाची विकासकामे केली आहेत. मंजुरीनंतर प्रत्यक्ष अंमलबजावणी झाल्याने नागरिकांना दिलासा मिळाला आहे. सध्या उर्वशी वाडकर यांचा घरोघरी संपर्क साधणारा प्रचार जोरात सुरू असून मिळणारा प्रतिसाद पाहता घोसाळे मतदारसंघात शिवसेनेलाच पुन्हा कौल मिळणार असे स्पष्ट चित्र दिसत आहे.
प्रथम तर मी आमदारांचा आभार मानेन, कारण मी खूप सामान्य कुटुंबातली महिला असून माझे मिस्टर आणि मी नेहमीच सामाजिक कार्य करत असते. त्याच्यानंतर पहिला थेट सरपंच होण्याचा मान या ग्रामपंचायतीला, कोकबन ग्रामपंचायतीला, म्हणजे पहिली थेट सरपंच मी इथे झालेले आहे. त्या अनुषंगाने या ग्रामपंचायतीमध्ये आमदारांच्या मार्फत खूप कामं झाली. तुम्ही बघाल तर पहिला कामं यायची, पण कामांचा काही पत्ता म्हणजे फक्त पाट्या लागायच्या, पण त्याचं काही पुढं काही व्हायचं नाही. कारण काही असेल त्याच्यामध्ये कार्यकर्त्यांचा दोष असेल किंवा अजून काही असेल, त्याच्यावर मी नाही बोलू इच्छित. पण आमदारांच्या माध्यमातून फक्त पाण्याचीच बघाल तुम्ही तर 5 कोटीची आज माझ्या ग्रामपंचायतमध्ये आणि पूर्ववत पाणी व्यवस्थितपणे चालू आहे, असं म्हणजे काही प्रॉब्लेम नाही आहे. आणि याच अनुषंगाने मी तुम्हाला सांगू इच्छिते की जर मला लोकांनी संधी दिली, एक सामान्य कुटुंबातली महिला म्हणून एक संधी दिली, तर पूर्ण भागाचा आमदारांच्या माध्यमातून शेवटच्या घटकापर्यंत पोहोचण्याचा मी नक्की प्रयत्न करेन आणि माझा त्यांचा आवाज बनून मी तिथे जिल्हा परिषदमध्ये त्यांचा आवाज बनून मी घुमेन. विकासाचे मुद्दे बघाल तर प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये आज बरेच म्हणजे प्रश्न प्रलंबित आहेत. प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये फिरलो तर तिथं प्रत्येक नागरिक नवीन नवीन प्रश्न हे करतोय. कुठेही विकास पूर्णपणे झालेला नाही, सुरुवातीला झाला त्याच्यानंतर झालाच नाही, अशी प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये तक्रार आहे. माझं म्हणणं आहे, एकदा एक वेळ तुम्ही आमदारांवर विश्वास ठेवून बघा. ज्या ग्रामपंचायतमध्ये आमदारांचे पाय जिथे रोवले त्या ग्रामपंचायतीचं नक्कीच सोनं झालं हे तुम्हाला बघायला मिळेल. 80% समाजकारण आणि 20% राजकारण या तत्वावर चालणारे आम्ही आहोत आणि नक्कीच लोकांच्या समस्या जवळून जाणून घेण्याचा मी प्रयत्न करीन. इथे जात पात धर्म भेद कोणताही म्हणजे हे राहणार नाही आणि वाडी वस्ती असो, बौद्ध समाज असो, माझा आदिवासी समाज असो, धनगर समाज असो, कोळी समाज असो, कुठलाही समाज म्हणून कुठलाही कुठल्याही घटकाला मी माझ्या कार्यापासून वंचित ठेवणार नाही, एवढी नक्की ग्वाही देते.
महेंद्र दलवी यांचं मनापासून आभार व्यक्त करीन, कारण माझ्यासारख्या एक सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला, कार्यकर्त्याला न्याय देण्याचा प्रयत्न माननीय आमदारांनी केला आणि आज माझी मिसेस उर्वशी उद्देश वाडकर 42 घोसाळे मतदारसंघाच्या जिल्हा परिषदेच्या उमेदवार म्हणून, अधिकृत उमेदवार म्हणून आमदारांनी त्यांना घोषित केलेले उमेदवार आहेत. आणि आमदारांच्या माध्यमातून आमदारांबद्दल बोलायचं झालं तर असं कुठलं गाव, वस्ती, वाडी नाही की तिथे विकासाचं काम नसेल. मग माझ्या ठाकूरवाडी असेल, आदिवासी वाडी असेल, बौद्ध वाडी असेल, मुस्लिम मोहल्ले असेल किंवा गाव, कुठलंही गाव असेल, या प्रत्येक गावामध्ये आमदारांच्या माध्यमातून आपण विकासाचं काम केलेलं आहे आणि त्याचाच फायदा या निवडणुकीमध्ये नक्कीच होईल असं माझ्या मनाला वाटते. विरोधक विरोधक असतात, विरोधकावर बोलणं एवढा मला योग्य वाटत नाही. शेवटी ही अटीतटीची निवडणूक आहे, विरोधकांना कमी ग्राह्य धरून चालणार नाही. विरोधक ही स्ट्रॉंग आहेत, परंतु आमच्यावर लोकांचा मनापासून आशीर्वाद असल्यामुळे आम्ही ह्या निवडणुकीमध्ये यश संपादन करू असं मला वाटतं.
lokshakti लाईव्हसाठी अक्षय जाधव, रोहा.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.